काँग्रेसने त्या ठिकाणी भूमिका मांडली होती की तिथं शिवसेनेचं काही नाही आहे, जो उमेदवार देतात तो उमेदवारही तिथं चालणार नाही. ही भूमिका स्पष्ट मांडल्यानंतरही सुद्धा त्यांनी ती जबरदस्ती केली, हे सगळ्यांनाच माहिती आहे, तुमच्याच माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. जनमत आणि कार्यकर्त्यांच्या भावना या सगळ्यात महत्त्वाच्या असतात.
लोकसभेचा निकाल स्पष्ट झाला आणि याच्यामध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मिळालेलं यश जे आहे ते खरं तर आश्चर्यकारक आहे. स्वतः प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आपल्यासोबत आहेत. सर, आपल्या कार्यकाळामध्ये काँग्रेसला हे जे यश मिळाले त्याची चर्चा जास्त होत आहे. जवळपास ज्या जागा मिळालेल्या आहेत त्याच्यामुळे महाविकास आघाडीची ताकद वाढली आहे काँग्रेसमुळे, अशी एक चर्चा चालू झाली आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
महाराष्ट्र हे काँग्रेस विचाराचंच होतं, फक्त कार्यकर्त्यांचा एक सन्मान हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य काँग्रेस कार्यकर्त्यांना जी हिंमत आम्ही दिली आणि आमचे नेते राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रा आणि न्याय यात्रा जी काढली हजारो किलोमीटर, त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह निर्माण झाला आणि त्याचंच फलित आहे की आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून काँग्रेसला लोकसभेमध्ये जनतेने संधी दिलेली आहे.
खरं तर लोकसभेचा हा निकाल बघितल्यानंतर येणाऱ्या खरं तर विधानसभेच्या देखील निवडणुका आहेत. या लोकसभेच्या निकालानुसार असं एक चित्र पाहायला मिळतंय की महाविकास आघाडीला जवळपास 150 तर महायुतीला 125 जागा मिळतील असं एक चित्र पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत हे चित्र कायम राहील की याच्यामध्ये काय बदल होईल?
अजून वाढ होईल. महाविकास आघाडी म्हणून पुन्हा याच्यामध्ये वाढ होईल. जवळ 200चं पार महाविकास आघाडीच्या जागा महाराष्ट्रामध्ये येतील.
पण जशा पद्धतीने तुम्ही तुमचा विजय तुम्ही जल्लोषात तुम्ही साजरा करत आहात, एका बाजूला उद्धव ठाकरे यांचं असंही म्हणणं आहे की सांगलीमध्ये जो प्रकार घडला त्याच्यामध्ये कुठेतरी युतीचा धर्म पाळला गेला नाहीये आणि असं त्यांचं म्हणणं आहे या विषयावर.
बघा, मूळ प्रश्न तो नाही आहे. अखरी काँग्रेसने त्या ठिकाणी भूमिका मांडली होती की तिथं शिवसेनेचं काही नाही आहे, जो उमेदवार देतात तो उमेदवारही तिथं चालणार नाही. ही भूमिका स्पष्ट मांडल्यानंतरही सुद्धा त्यांनी ती जबरदस्ती केली, हे सगळ्यांनाच माहिती आहे, तुमच्याच माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. आणि त्याच्यामुळे तिथं आम्ही सगळ्या काँग्रेस कार्यकर्त्यांना जाऊन समजावूनही सांगितलं, पण अखरी जनतेचा कोल हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. पण एक गोष्ट त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ देऊ दिला नाही, हा सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यातलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि त्याच्यामुळे जे तिथं गोष्ट आपली होऊ शकत नाही, जिथं आपण निवडून येऊ शकत नाही, तिथं जबरदस्ती करू नये, हा एक संदेशसुद्धा कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे तिन्ही पक्षांना हे सबक आहे, सांगलीचं उदाहरण, की पुढच्या काळात आता जेव्हा विधानसभेच्या निवडणुका आम्ही लढू त्यावेळेस आम्ही तिघांनी या सगळ्या गोष्टीचा सांगोपाप चर्चा करून सगळ्यांचं मत घेऊन एक एक जागा आम्ही सिलेक्ट केल्या पाहिजे, नाहीतर हा अशा पद्धतीचा उद्रेक होऊन आणि त्याचे परिणाम दुसरे येतात. त्यामुळे आम्ही तिघांनाही आमच्यासाठी हा एक संदेश सांगलीने दिलेला आहे.
पण महाविकास आघाडीने मिळून हा निर्णय घेतलेला होता की सांगलीमध्ये शिवसेनेचा उमेदवार असेल तरीसुद्धा काँग्रेसच्या नेत्याने, काँग्रेसच्या कार्यकर्त्याने अपक्ष फॉर्म भरला आणि ते निवडून आले. यानंतर सुद्धा काँग्रेसने त्यांच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही, याच्यावरून सुद्धा नाराजी आहे.
मूळ प्रश्न तो नाही आहे. मूळ प्रश्न आहे की जनमत आणि कार्यकर्त्यांच्या भावना या सगळ्यात महत्त्वाच्या असतात आणि त्या आता सगळ्यांनी आम्ही तिघांनी आम्ही समजलं पाहिजे की जिथं जी भावना असेल तीच भावनेच्या आधारावर आता पुढच्या विधानसभेच्या निवडणुकांच्या मध्ये आम्ही पुढे जावं, हा एक संदेश आम्हाला तिथं प्राप्त झालेला आहे.
पण आज खरं तर सकाळपासून चर्चा सुरू झालेली आहे की विशाल पाटील मुंबईमध्ये येऊन तुमची भेट घेणार आहेत, उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. काय नेमकं याच्या मागचं खरं कारण काय?
काय ना, ते इंडिया आघाडीबरोबर राहिला आहे, त्यामुळे इंडिया आघाडीच्या सगळ्या नेत्यांना ते भेटतील, त्याच्यात काय अडचण काय?
पण मग उद्धव ठाकरेंना भेटणार आहेत ते?
बिलकुल इंडिया आघाडीच्या सगळ्या नेत्यांना भेटतील ते.
बरं, दुसरा एक प्रश्न असा होता की कोल्हापूरमध्ये शिवसेनेने तुम्हाला साथ दिली, काँग्रेसला साथ दिली, मात्र हातकणंगलेमध्ये काँग्रेसने शिवसेनेला साथ दिली नाही अशा पद्धतीचा एक आरोप केला जातोय. किती तथ्य आहे याच्यामध्ये आणि याचं स्पष्टीकरण तुम्ही कसं द्याल?
आता खूप ठिकाणी आपल्याला हे चर्चा करता येईल, आखरी तिथली परिस्थिती काय, नेमकं काय. सांगलीचं एक सगळ्यांना उदाहरण आहे, त्यामुळे आता हे काही विश्लेषणाचा भाग नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळीकडे लढलो, फक्त सांगलीचा एक विषय काढला बाजूला, बाकी ठिकाणी जे काही निकाल आहेत ते महाविकास आघाडी म्हणूनच आलेले आहेत.
बरं, खरं तर जशा पद्धतीने महाविकास आघाडीचे निकाल लागलेले आहेत त्यापासून एक चर्चा सुरू झालेली आहे की आता आगामी जे मुख्यमंत्री असणार आहे ते नाना पटोले असणार आहे. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तुमची इच्छा आहे आता मुख्यमंत्रीपदी बसण्याची?
मूळ प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये जनतेचा कौल हा काँग्रेसच्या बाजूने आहे, हे स्पष्ट आहे. त्यामुळे या सगळ्या ह्याच्यामध्ये जो काही मानस पक्षाचा नेता म्हणून, प्रमुख म्हणून आम्ही जी घेतलेली होती की सगळ्यात मोठा पक्ष महाराष्ट्रात काँग्रेस व्हावा, त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये जनतेने ते मान्य केलं. उद्या विधानसभेतही तीच परिस्थिती होणार आहे. जसं आपण पाहिलं असेल की इंडिया आघाडीमध्ये जो पक्ष पुढं राहील, ज्याचे सगळ्यात जास्त खासदार राहील, त्याचा प्रधानमंत्री राहील, असं मत म्हटलं गेलं होतं. निकालाच्या दिवशी पण आमच्या महाविकास आघाडीतल्या नेत्यांनीसुद्धा सांगितलेलं होतं, इंडियामध्ये सांगितलं होतं. ठीक आहे, आम्ही इंडिया आघाडी म्हणून सरकार स्थापित करण्याचे आकडे तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही, पण सगळ्यात मोठा पक्ष देशामध्ये काँग्रेस पक्ष अशा पद्धतीची भूमिका
पण तुम्हाला ती जबाबदारी घ्यायला आवडेल?
हायकमांड निर्णय घेतील. अखेरी जनतेचा कौल आणि या सगळ्या गोष्टीचा जो निर्णय आहे, अखेरी प्रत्येक सगळ्या गोष्टीचा निर्णय हायकमांड घेतो. त्याच्यामुळे जी काही परिस्थिती त्यावेळेस असेल, माझं काम आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा आमदार काँग्रेसचे सगळ्यात जास्त निवडून आणणं हा माझा प्रयत्न राहणार आहे. राज्यभरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा प्रयत्न राहणार आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष झाला आणि दिल्लीच्या हायकमांडनी कार्यकर्त्या भावनांना समजून समजा संधी दिली तर बिलकुल.
तुम्ही आता म्हणताय की काँग्रेस मोठा पक्ष राहिलेला आहे, मात्र इतर तुमचे जे मित्र पक्ष आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची लाट होती आणि त्यांना खरं तर जी सहानुभूती मिळत होती त्याच्यामुळे काँग्रेसला एवढं यश मिळालेलं आहे.
नरेंद्र मोदीच्या तानाशाह प्रवृत्तीला आणि महाराष्ट्रातल्या असंवैधानिक सरकारच्या विरोधात जनतेचं कौल होता, त्यामुळे भाजप जे पेरते आहे त्यांनी थांबवावं, जनतेचा कौल त्यांनी समजावा. महाविकास आघाडी म्हणून आणि राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं देशाच्या लोकांना हिंमत दिली भारत जोडोच्या माध्यमातून आणि सामाजिक, हे तुम्हा आम्हाला कोणालाही विसरता येणार नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सगळ्या लोकांची एकजूट त्या ठिकाणी पुढं आली आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे चित्र झालेलं आहे.
एक प्रश्न विचारते, नुकतीच तुमची लाडू तुला देखील झालेली आहे, एवढं यश मिळालेलं आहे, कार्यकर्ते उत्साही झालेले आहेत, काय सांगाल या यशाबद्दल आणि तुमच्या तुलनेबद्दल?
कार्यकर्त्यांच्या उत्साहासमोर नेतृत्व करणाऱ्या माणसाला जावंच लागतं आहे. त्यामुळे मला लाडू तुला माझी करा असं मी नाही म्हटलं, त्यांच्यामध्ये उत्साह होता, त्यांनी केली, मला काही हे आवडत नाही, पण आता त्यांचा उत्साह आहे त्याला मला नाकारता येत नाही.
खरं तर उत्साह आहे कार्यकर्त्यांना, म्हणून मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आता विधानसभा देखील तोंडावरती येत आहेत, कशी तयारी असणार आहे आणि सविस्तर सांगाल की आकड्यांचं गणित कसं असणार आहे?
एकदम चांगलं राहणार आहे. उद्या संपूर्ण राज्याच्या खासदारांचा सत्कार इथं आहे दुपारी 1 वाजता. त्यावेळेस आमचे प्रभारी पण इथं राहणार आहेत, आमच्या संघटनेमध्ये दिल्लीतले आमचे काही नेते आहेत ते पण इथे राहणार आहेत. त्यामुळे उद्या काँग्रेसचं एक उद्या महत्त्वाची बैठक पण राहणार आहे. त्यामुळे या सगळ्यावर एक विचारविमर्श करून संघटनात्मक प्रत्येक जिल्ह्यात जिथं जिथं आम्हाला आत्ता नुकसान आलेलं आहे, कुठल्या कुठल्या विधानसभेत नुकसान आलं, तर सगळ्या जिल्हा अध्यक्षांना तिथं ब्लॉक लेवलवर काम बरोबर झालं नसेल तर हे सगळं आता संघटनात्मक एक तातडीनं निर्णय आम्ही घेतो आहे आणि पुन्हा ताकदीनं तिथंही आम्हाला आता पुढच्या काळात या 2-3 महिन्यामध्ये कसं चांगला रिझल्ट आणता येईल हा प्रयत्न केला जाईल आणि संपूर्ण ठिकाणी बीजेपीच्या विरोधात आणि महायुतीच्या विरोधात कसं माहोल निर्माण करून महाराष्ट्रामधून महायुतीला कसं परास्त करता येईल याचा सगळा प्रयत्न काँग्रेस संघटनात्मक माध्यमातून केला जाईल.
उद्याच्या बैठकीमध्ये विशाल पाटील उपस्थित असणार आहेत?
आमंत्रण दिलेलं आहे.
नक्की, धन्यवाद. तर आपण पाहत आहोत की जशा पद्धतीने विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी भरलेली होती, त्याच्यानंतर त्यांचा निकाल जो आहे तो देखील आला होता. मात्र आता उद्या जी काँग्रेसची महत्त्वाची बैठक होत आहे त्या बैठकीला विशाल पाटील स्वतः उपस्थित राहतील असं स्वतः जी माहिती आहे ती नाना पटोले यांनी या ठिकाणी दिल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन अनुप कुलकर्णीसह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.